नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद उगाच आले बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला उगाच आले बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला

सासू सुना रोज त्यांचे जोरात भांडण रोज चालते त्यांचे जोरात भांडण आणि मला नाही मिळालं ऐकायला वेळ माझा केला वायाला मला नाही निळालं ऐकायला वेळ माझा गेला वायाला उग चाल बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला उग चाल बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला हो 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 माझ्या शेजारी नवरा बायकोची जोडी शेजारी नवरा बायकोची जोडी नवरा बायकोला रोज कांडतो दुपारी नवरा बायकोला रोज कांडतो दुपारी म्हणून बायकोन अंगणातल्या विहिरीत मारली उडी म्हणून बायकोन अंगणातल्या विहिरीत मारली उडी मला नाही मिळाल पाहायला वेळ माझा गेला वायाला मला नाही मिळाल पहायला वायाला उगाच आले बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला उगाच आले बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला वेळ माझा गेला वायाला वेळ माझा गेला वायाला उग चाल बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला हो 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 माझ्या शेजारी आली नवीन सुनवायरी माझ्या शेजारी आली नवीन सुनवायरी नंदेन केली भावजईची चुगली नंदेण केली भावजईची चुगली अन भावजई कशी फुगली माहेरीत जाऊन बसली आणि गावभर भेटल नाही मला सांगायला ना। वेळ माझा गेला वायाला गावभर भेटलं नाही मला सांगायला वेळ माझा गेला वायाला उग चाल बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला उग चाल बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला उग चाल बाई भजनाला वेळ माझा गेला वाया घरी सोन चांदी माझ्या कमाईचा पैसा अडका पुंजी माझ्या घरी सोन कमाईचा पैसा अडका पुंजी आणि त्याला नाही लावली बाई कुलूप किल्ली त्याला नाही लावली बाई बोल किल्ली अनसुन माझी लागल हुडकायला वेड माझा गेला वायाला सुन माझी लागले हुडकायला वेड माझा गेला वायाला उगत चाल बाई भतनाला वेड माझा गेला वायाला उगत चाल बाई भतनाला वेड माझा गेला वायाला उगाच बाई भजनाला वेड माझा गेला वायाला हो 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 एका सद्गुरूला जा शरण एका जनार्दनी सद्गुरूला सद्गुरुलाचा शरण त्याचे करावे रोज चिंतन त्याचे करावे रोज चिंतन त्याचे करावे रोज नामस्मरण भजन उगा चाल बाई भजनाला वेळ मजा गेला वायाला उगा चाल बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला वेळ मज गेला वायाला वेळ माझा गेला वायाला उगा चाल बाई भजनाला वेळ माझा गेला वायाला